लोकशाहीच्या उत्सवाला सकाळपासूनच सुरुवात झालेली आहे. मी सध्याला बीड विधानसभा मतदारसंघातील अजित पवार गटाचे जे उमेदवार आहेत राष्ट्रवादीचे योगेश क्षीरसागर माझ्यासोबत आहेत. लोकशाहीच्या उत्सवाचा त्यांनी देखील आनंद लुटलेला आहे, मतदान केलेलं आहे. तेच योगेश क्षीरसागर माझ्यासोबत आहेत. काय पहिली प्रतिक्रिया, लोकशाहीचा मोठा उत्सव राज्यामध्ये साजरा केला जातोय?
आज महाराष्ट्रभर निवडणुका आहेत विधानसभेच्या, त्याचाच एक भाग बीडमध्ये या ठिकाणी मतदान पार पडतंय आणि व्यवस्थित आहे. कुठं काही वाद विवाद भांडणं तंटे न होता मतदारसंघात आमच्या सगळीकडे चांगलं मतदान झालंय आणि प्रक्रिया व्यवस्थित पार पडते असं दिसतंय.
नक्कीच पाहायला गेलं तर मतदारांना काय आव्हान असणार आहे? आज मतदान होतंय, कशा पद्धतीने मतदान करण्यात यावं आणि काय आव्हान असणार आहे? कारण आपण शांततेचं आव्हान करतोय.
नाही, अगदी मतदान सुरळीत चालू आहे आणि जास्तीत जास्त लोकांनी बाहेर पडून मतदान करावे एवढंच माझं आव्हान आहे.
नक्कीच पाहायला गेलं तर तुम्ही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पहिल्यांदाच उभं होते, प्रचारातील मुद्दे आणि एकंदरीत पाहायला गेलं तर काय अनुभव आहे तुमचे पहिल्यांदाचे?
अनुभव तसे आलेत बरेच या निवडणुकीत. म्हणजे अगदी उमेदवारी मिळण्यापासून फॉर्म विड्रॉल असेल का निवडणूक प्रक्रिया असेल, अनेक अनुभव आहेत. पहिली निवडणूक आहे, सगळं पार पडल्यावर चर्चा करू.
नक्कीच पाहायला गेलं तर राज्यामध्ये निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. बीडचं चित्र काय असेल नेमकी बीड जिल्ह्यामधलं चित्र 6 विधानसभा मतदारसंघातील?
बीड जिल्ह्यात महायुती चांगली दिसेल असं वाटतं.
राज्यामध्ये काय चित्र असणार आहे महायुतीचं?
महायुतीचं सरकार येईल.
नक्कीच पाहायला गेलं तर भया एकंदरीत पाहायला गेलं तर निवडणुका होऊ घातल्या, प्रचार यंत्रणा थांबली, आता मतदान देखील होऊ घातलेलं आहे, मतदान लोक करताय. कसा संदेश असणार आणि एकंदरीत पाहायला गेलं तर बीडमध्ये काय वातावरण असेल?
आता तुम्ही पाहताय बीडमध्ये उत्साह केवढा आहे, किती लोक जमा आहेत. आम्ही आलोय आता भेट देण्यासाठी बूथवर, तर चांगलं वातावरण.
तुमची टक्कर कोणाविरुद्ध होईल?
आता 2 आणि 3 मध्ये फाईट राहिली तर आम्ही चांगल्या मताने 1 नंबरला राहू.
विजयाचा विश्वास बांधलाय.
अगदी अगदी, काळजी करू नका.
नक्कीच हे होते योगेश क्षीरसागर. एकंदरीत पाहायला गेलं तर योगेश क्षीरसागर यांनी विजयाचा विश्वास जे आहे ते व्यक्त केलेला आहे. लोकशाहीच्या उत्सवामध्ये त्यांनी भाग घेत नोंदवलेला आहे. नक्कीच पाहायला गेलं तर आज विधानसभा निवडणुका होऊ घातलेली आहे. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने योगेश क्षीरसागर गाठीभेटी देखील दौरा करतात. Mumbai Takसाठी योगेश काशीद, बीड.